माहेर घर. बुद्ध धम्माचा प्रचार इथून करती भिक्षू हे भारत भर. अरे कुठही खोदा बुद्धच दिसती, कुठही खोदा बुद्धच दिसती अवघ्या विश्वामध्ये. आणि विठ्ठल नव्हे तो बुद्धच आहे, सिद्ध करीन मी आधी. विठ्ठल नव्हे तो बुद्धच आहे, सिद्ध करीन मी आधी. सार खऱ्याचं केलं रे खोट, मनुवादी लोकांना, या ब्राह्मण भटाईनं सार खऱ्याचं केलं रे खोट. खोट करून भरतात पोट, खोट करून भरतात पोट. आता गब्बर झाले रे साले, आता गब्बर झाले रे साले, मनुवादी ब्राह्मण भट, मनुवादी ब्राह्मण भट. अरे बुद्धाचं केलं रूपांतर देवधर्मामध्ये, बुद्धाचंच केलं रूपांतर देवधर्मामध्ये. आणि विठ्ठल नव्हे तो बुद्धच आहे, सिद्ध करीन मी आधी. भंते ज्ञान ज्योतीचा सांगते स्वर, तो दिवस नाही दूर. काय म्हणतात भंतेजी? तो दिवस नाही दूर. कोणता दिवस? भंते ज्ञान ज्योतीचा सांगते स्वर, तो दिवस नाही दूर, मी करीन धर्मांतर. कुठं? पंढरपुरात आषाढी पौर्णिमेला. कोण म्हणते? भंतेजी म्हणतात ज्ञानज्योती, मी करीन धर्मांतर, तुम्ही मरू नका लवकर. मी करीन धर्मा. तर साक्षी पाहिजे तुम्ही मरून जासाल मग तुम्हाला काय माहीत होणार आहे? म्हणून त्या दीक्षेमध्ये तुम्ही साक्षीदार व्हायला पाहिजे. मी करीन धर्मांतर, तुम्ही मरू नका लवकर. भंते विनयपाल सांगत राहील सत्य हे कवनामध्ये. भंते विनयपाल सांगत राहील सत्य हे कवनामध्ये. आणि विठ्ठल नव्हे तो बुद्धच आहे, सिद्ध करीन मी आधी. विठ्ठल नव्हे तो बुद्धच आहे, सिद्ध करीन मी आधी.